नमस्कार. जोडपत्र क्रमांक 47, प्रपत्रे क्रमांक 1 ते 8 आणि क सी ए ओ. फौजदारी प्रकरणाबाबतचे घोषणापत्र. माननीय सर्वोच्च न्यायालयाने 2011ची रीट विनंती याचिका दिवाणी क्रमांक 536 पब्लिक इंटरेस्ट फाउंडेशन आणि इतर विरुद्ध युनियन ऑफ इंडिया या प्रकरणी दिनांक 25 सप्टेंबर 2018 रोजी दिलेल्या निर्णयानुसार उमेदवाराचे नाव व पत्ता रुपेश रमेश शिंदे, राहणार Rashtramata Ramai Savitri housing society, building क्रमांक 25, घर क्रमांक 7, निगडी, पुणे 41100044, 411044. राजकीय पक्षाचे नाव अपक्ष. निवडणुकीचे नाव महाराष्ट्र राज्य विधानसभा 2024. मतदारसंघाचे नाव 205 चिंचवड. मतदारसंघाचे नाव 205 चिंचवड. मान्य रुपेश रमेश शिंदे वर नमूद केलेल्या निवडणुकीचा उमेदवार म्हणून त्यांची फौजदारी पूर्व चारित्र्याबद्दल पुढील तपशील. अ. प्रलंबित फौजदारी प्रकरणे. अनुक्रमांक 1, न्यायालयाचे नाव JMFC court, Pune. प्रकरण क्रमांक व दिनांक. फौजदारी किरकोळ अर्ज क्रमांक 695/2021, दिनांक 20/8/2021. प्रकरणाची सद्यस्थिती. प्रलंबित भा the we क्रमांक 326, 324, 504, 34. अन्वये फौजदारी किरकोळ अर्जामधील अर्जदार यांच्या घरगुती वादामुळे. अनुक्रमांक 2, न्यायालयाचे नाव मान्य JMFC court, Pune. प्रकरण फौजदारी किरकोळ अर्ज क्रमांक 209/2016, दिनांक 9/5/2018. प्रलंबित भा the we क्रमांक 324, 323, 504, 34. अन्वये फौजदारी किरकोळ अर्जामधील अर्जदार यांच्या घरगुती वादामुळे.
ब. फौजदारी अपराधांची दोषसिद्ध ठरविलेल्या प्रकरणाचा तपशील. अनुक्रमांक 1 लागू नाही. न्यायालयाचे नाव, आदेशाचा दिनांक लागू नाही. अपराधांचे वर्णन व ठोठावलेली शिक्षा लागू नाही. जास्तीत जास्त ठोठावल्याची शिक्षा लागू नाही. धन्यवाद.